M P S C Maharashtra लोकसेवा आयोगामार्फत समाज कल्याण विभागाची गट अ संवर्गातील भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. तर या भरती प्रक्रियेअंतर्गत पाहू शकता जो अंतिम निकाल आहे, उमेदवारांची गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली होती आणि पुढच्या निकालाबाबत आजचं जे नवीन परिपत्रक आहे यानुसार निकालास तात्पुरती स्थगिती देण्यात आली आहे. पाहू शकता प्रसिद्धीपत्रक सहाय्यक आयुक्त समाज कल्याण व तत्सम गट अ संवर्ग, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण व तत्सम गट अ जाहिरात क्रमांक तेवीस दोन हजार तेवीस या पदाच्या मुलाखती दिनांक पंधरा ते अठरा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत आयोजित करण्यात आल्या होत्या. प्रस्तुत पदासंदर्भातील महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मुंबई येथे दाखल मूळ अर्ज सातशे चोपन्न दोन हजार पंचवीस व सातशे सत्त्याऐंशी दोन हजार पंचवीस या न्यायिक प्रकरणाच्या अनुषंगाने प्रस्तुत पदाच्या निवड प्रक्रियेस स्थगिती देण्यात आली आहे. त्यामुळे पाहू शकता विचाराधीन संवर्गाची तात्पुरती सर्वसाधारण गुणवत्ता यादी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली व निकाल प्रक्रियेची पुढची कार्यवाही जी आहे हे स्थगित ठेवण्यात आली आहे आणि या संदर्भात पुढची प्रक्रिया कधी होईल याबाबत पुढची अपडेट लवकरच देण्यात येईल. तर पाहू शकता स समाज कल्याण विभागाची तत्सम गट संवर्गाची भरती प्रक्रिया जी आहे हे तात्पुरती कार्यवाही स्थगित करण्यात आली आहे. जी रीट याचिका दाखल आहे पाहू शकता मुंबई येथे प्रशासकीय न्यायाधिकरण यांच्या अंतर्गत ही याचिका दाखल करण्यात आली आहे आणि त्या कारणामुळे हा जो निकाल आहे हा तात्पुरत्या स्थगित करण्यात आला आहे निवड प्रक्रियेसाठी. त्याचबरोबर पाहू शकता समाज कल्याण विभागाची सरळ सेवा भरती प्रक्रियासुद्धा दोनशे एकोणचाळीस जागांसाठीची घेण्यात आली होती. या संदर्भात सुद्धा याबाबतचे अपडेट लवकरच आपल्याला प्राप्त होईल. या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच Naukar Bhartiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.